नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी Nirbhid News.
Sinnar तालुक्यातील लोकप्रसिद्ध व्यक्तिमत्व शांतारामजी गुरुळे यांचा दशक्रिया विधी आदर्शवत उपक्रमाने डुबेरे येथे पार पडला. माजी नगराध्यक्ष तसेच व्ही राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल राजे उगले यांचे ते दाजी होते. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात त्यांना दाजी म्हणूनच संबोधले जायचे. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर तसेच महाराष्ट्र माझा परिवार, शिवजन्मोत्सव सोहळा समिती सिन्नर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच व्ही राजे ग्रुप सन्माननीय पदाधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या दशक्रियाविधीनिमित्ताने आदर्शवत उपक्रम म्हणून डुबेरे गावात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी डुबेरे गावचे सरपंच ज्ञानेश्वर ढोली यांनी इथून पुढे होणाऱ्या सर्व दशक्रियाविधींवेळी वृक्षारोपण करण्याचे जाहीर केले. यावेळी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच मान्यवर उपस्थित होते.
बाबांनो, जे संकट आलं अतिशय ते ऐकून तर मला जीव एकदम घाबरला. म्हणून या ठिकाणी आपलं जे जीवन आहे ते सफल होण्यासाठी आपण आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण संपत्ती खूप कमवू शकतो, परंतु आरोग्य जर चांगलं नसेल तर त्या संपत्तीला काही अर्थ नाही. अजून एक पुण्याचं उदाहरण सांगतो. 2.5 कोटीची गाडी मुलाला घेऊन दिली आणि त्याने, तुम्हाला आठवत असेल, त्या 2-4 माणसांना चिरडलं. म्हणून आपण आपल्या पाल्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या पाल्याला फालतू लाड नको आहे. आपल्या पाल्याला मित्र कोणते आहेत, त्याचा मोबाईल कोणता आहे, त्या मोबाईलमध्ये तो काय पाहतो, या ठिकाणी एवढाच संदेश देतो. आणि आजी माझी विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगतो की आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या, व्यसनापासून दूर व्हा. धन्यवाद.
या ठिकाणी जमलेल्या सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आज शांताराम गुरुळे आज यांना आपल्या मधून जाण्यातून 10 दिवस झाले. एक उमदं नेतृत्व, एक महाराष्ट्र माझा परिवाराचा खंदा समर्थक, व्ही राजे ग्रुपचे खंदे समर्थक आणि राष्ट्रीय सेवा संघाचे जिल्ह्याचे अतिशय मनोभावी काम करणारा, देवाधर्माचं काम करणारा अतिशय उमदा माणूस, सर्व व्यसनापासून दूर आणि झोकून देऊन काम करणारं असं व्यक्तिमत्व आपल्याकडून हरपलं. आज 10 दिवस झाले. आज आपल्याला दुःखद अंतकरणाने तिलांजली द्यायची त्यांच्यावर वेळ आलेली आहे. माऊलींनी आपल्या ओवीमध्ये म्हटलं होतं, म्हणून भलतेने येथ न्हावे, प्रयागी माधवी विश्वरूपा ते पहावे, येथुलेनी संसारा द्यावे तिलोदक. हा तिलोदक देण्याचा म्हणजे आज आम्हाला सांगायचं का बाबा रे, तुमचा आणि आमचा संबंध मिटला, तुम्ही आमचे दाजी आहात, विठ्ठलराजेचे दाजी आहात, सगळ्यांचे दाजी आहात, आपण सर्वांना त्यांना दाजी म्हणत होतो. आता तुम्हाला आपल्याला त्यांच्या ऋणातून, त्या संबंधातून मुक्त व्हायचं, यासाठी तिलांजली आहे. आणि ही तिलांजली देत असताना दुःखद अंतकरणाने तिलांजली आहे, कारण मोहमाया पाशामध्ये त्यांना अडकून ठेवायचं आहे, त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला हे आपले संबंध तोडून टाकायचे. हा पाशमुक्त होण्याचा हाच मोक्षाचा मार्ग आहे, हे माऊलींनी आपल्या याच्यामध्ये सांगितलेले आहे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्र माझा परिवार व्ही राजे ग्रुपच्या वतीनं आमदार माणिकराव कोकाटे, खासदार आपले राजाभाऊजी वाजे आणि सर्व डुबेरकर ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सिन्नरकर वारकरी संप्रदाय, RSS सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्व भक्त, समाधानजी गायकवाड आणि त्यांचे सर्व परिवार, कारण त्यांनी एकत्रित काम केलेलं, संपूर्ण महाराष्ट्राने देशभर काम केलेलं आहे. समाधान जे असतील तर त्यांनी पुढे यायचं आहे. या सर्वांच्या वतीने मी त्यांना आदरांजली अर्पण करतो.
स्नेही, ज्यांना आम्ही प्रेमाने दाजी म्हणत होतो, असे आमचे दाजी, ज्यांना आज मोठ्या दुःखद अंतकरणाने दिवंगत म्हणावं लागतंय, असे शांतारामजी गुरुळे यांचं 10 दिवसापूर्वी निधन झालं आणि संपूर्ण तालुक्यावरती एक शोककळा पसरली. शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून काम करत असताना दाजींवरती जी जबाबदारी दिली ती जबाबदारी दाजी अगदी सहजपणे पेलवायचे. शिवजन्मोत्सव समितीची मिरवणूक संपल्यानंतर संपूर्ण विद्यार्थी आणि जे सहभागी झालेले सर्व आहेत त्यांना जेवण देण्याचं काम दाजींकडे असायचं आणि दाजी संपूर्णपणे शेवटचा विद्यार्थी, शेवटचा माणूस जेवेपर्यंत त्या ठिकाणी थांबून राहायचे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम ते शिवजन्मोत्सव सोहळा समितीमध्ये करत असायचे. त्या दिवशी ज्या वेळेला हा निरोप आला, मला संकल्प भालेराव यांनीच फोन केला की नाना तुम्हाला काही माहीत आहे का, असं असं झालं. माझा विश्वास बसेना, कारण आदल्या दिवशी आमची भेट झाली होती, आम्ही चांगल्या पद्धतीनं बोललो होतो आणि अचानकपणे असा निरोप आला आणि एक संपूर्णपणे धक्का बसला. असे एक उमदा व्यक्तिमत्व, एक चांगला समाजात समाजमुख एक कार्यकर्ता जाणं ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. म्हणून जे आता आमच्या शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या मध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी भरून निघणं शक्य नाही आहे. अशा या हरवणारी माझ्या मित्राला किंवा आमच्या दाजींना मी माझ्या सीटू कामगार परिवाराच्या वतीनं, माझ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि तमाम कामगार वर्गाच्या वतीनं, निर्भय बनू टीमच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शोकाकुल माता, बंधू आणि भगिनींनो, 10 दिवसापूर्वी शांतारामभाऊ गुरुळे यांच्या दुःखद निधनाची बातमी समजली. आकाशामध्ये विजांचा कडकडाट व्हावा आणि मेघ दाटून यावे आणि मेघ दाटून आल्यानंतर ती वीज धरणीवर पडावी, धरतीवर पडावी, अशी ती अतिशय शॉकिंग आणि धक्कादायक बातमी ही शांताराम भाऊच्या निधनाने या ठिकाणी समजली. खरं म्हणजे विज्ञान युगामध्ये 44-45 वय हे जाण्याचं निश्चित नाही, परंतु नियती आणि नियतीच्या कठोर प्रसंगामध्ये काळाच्या उदरामध्ये काय धरलेलं आहे हे तुम्ही आणि मी कुणी सांगू शकत नाही. शांताराम भाऊच्या संपूर्ण 45-46 वर्षाच्या कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर एक असं अतिशय निर्मळ, स्वच्छ, सदैव हसतमुख असणारं असं व्यक्तिमत्व काळाच्या उदरात हे आज अस्तंगत झालेले आहे.
वाचन संस्कृतीवर प्रेम करणारा आणि वाचनाचा प्रचंड आवड असलेला शांताराम भाऊसारखा एक माझा मित्र, त्यांचं आणि माझं नातं हे पूर्वीचं भाच्याचं नातेसंबंध होता. नवीन नातेसंबंध हा मेवण्याचा होता, पण मैत्रित्वाच्या नात्याने अतिशय दिलखुलास आणि उमदं नेतृत्व हे या पंचक्रोशीतून हरपलं आहे. नियतीच्या कठोर प्रसंगांना सामोरं जाणं हाच खरा नीतीचा संदेश आहे. गुरुळे कुटुंबियावर आणि उगले कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर आणि आघात कोसळलेला आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना प्रदान करो. त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मी दिवंगत शांताराम भाऊ यांना विनम्र अभिवादन करतो.
भगिनींनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नाशिक जिल्हा धर्मजागरण संयोजक कैलासवासी शांताराम रुंजा गुरुळे यांचं 10 दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्याने या संपूर्ण कुटुंबावर, या गावावर दुःखाचा असा डोंगर कोसळलेला आहे. शांतारामजी माझे खूप जवळचे स्नेही होते, मित्र होते. गेले 20 वर्षापासून आमची मैत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमित्ताने आम्ही खूप काम या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये करत होतो. खूप हिरिरीनं काम करणारा अतिशय असं तरुण व्यक्तिमत्व गेल्यामुळं खूप मोठी पोकळी या ठिकाणी आमच्या संघामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांच्या जाण्याने या कुटुंबाला खूप आधाराची गरज आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.